तेरणा धरणाचा डावा व उजवा कालवा 2011 पासून बंद होता. धरण 100% भरलेले असताना पण शेतकऱ्यांना पिकासाठी पाणी मिळत नव्हते. त्यामुळे 9 गावातील शेतकऱ्यांची कालवा दुरुस्त करून पिकाला पाणी देण्याची वारंवार मागणी होत होती. आमदार राणाजगजीतसिंह पाटलांनी पाठपुरावा केल्यामुळे डाव्या व उजव्या कालव्यासाठी 3,41,00,462 रुपये निधी मंजूर झाला. त्यामुळे आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांच्या हस्ते विशेष कालवा दुरुस्ती शुभारंभ शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी तेर येथे करण्यात आला. 1970 साली बांधलेल्या डाव्या कालव्याची लांबी 15 किलोमीटर तर उजव्या कालव्याची लांबी 16 किलोमीटर असून 1652 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. दुरुस्तीचे काम दर्जेदार व 3 ते 4 महिन्यात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. कालवा दुरुस्तीसाठी निधी आणल्यामुळे कालवा क्षेत्रातील शेतकऱ्यांनी आमदार पाटलांचा सत्कार केला. यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मदने, उपअभियंता दीपक नाईक नवरे, नाईकवाडी, BM Waghmare, SM Netaji Patil, Shivaji Naikwadi, sarpanch Didi Kale, उपसरपंच श्रीमंत फंड, नवनाथ इंगळे, पद्माकर फंड, बालाजी मुळे, ग्रामपंचायत सदस्य अजित कदम, राम देशमुख, नवनाथ पसारे, नवनाथ इंगळे, बालाजी पांढरे तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.